तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं
किती टाइम कमी झालाय?
तीस किलो
सोनमर्ग टनलला.
कमीत कमी इथे दीड तासाचा टाइम वाचलेला आहे.
तर हे आठ किलोमीटरचा टनल आहे
वाचलाय, दीड दीड तासाचा
दीड तासाचा रस्ता वाचलेला आहे.
आणि हा टनल इथून आपल्याला
अवघड होता ते.
आठ किलोमीटर आहे.
आठ किलोमीटरचा असल्यामुळे बाकी जो मार्ग होता तो मार्गापासून आपल्याला तीस किलोमीटरची बचत झाली आहे त्या प्रवासाची.
तीस किलोमीटर.
आणि समोरूनसुद्धा बरेच प्रवासी येत आहेत, वाहनं पण येत आहेत. आणि या बोगद्यामधून आपण आठ किलोमीटर झाल्यानंतर आपण सोनमर्गला पोहोचून जाईल. तर आता पुढील बोगद्यातला प्रवास जो आहे तो आपण लवकरच बघू. आणि इथलं बरंच इथला नजारा जो आहे बघा, इथं पहाडी कशा प्रकारे दिसत आहे आपल्याला, मोठी पहाडी आहे आणि दगड वगैरे पडू नये म्हणून इथं बघा जाळी नेट लोखंडी पण आणि हिरवी पण नेट लावलेली आहे.
हे एक्झॉस्ट कमी असणार आहे इथं कदाचित, त्याच्यामुळे जास्त गाड्या आतमध्ये ठेवत.
आपण बघू शकता welcome to Sonamarg tunnel अशा प्रकारे इथं बोर्ड पण आहे बघा. आणि वर वातावरण बदललं, ढगाळ वातावरण सुरू झालं पावसाचं. आणि इथं देवदारची झाडं पण भरपूर दिसत आहेत, उंच उंच पन्नास साठ फुटावाली.
इग्रेस टनेल.
बघा या बाजूला पण बघू शकता आपण, इथं पण बघू शकता वर.
टनल झालाय नवीन.
आणि त्याच्यानंतर बघा प्रवासी येत आहे समोरून, त्यामुळे आपली गाडी थांबवलेली आहे. आणि मिलिटरीसुद्धा इथं उभी आहे बघा कशा प्रकारे सुरक्षा आहे ती पण बघू शकता इथं.
स्टार्ट झालाय आठ किलोमीटर टनल. याच्यानंतर ना जिमोरा एक टनल आहे, त्याचं काम चालू आहे, जो चौदा किलोमीटरचा आहे.
तर आतमध्ये आपण टनेलच्या इथं प्रवेश केलेला आहे.
जोजीला जोजीला
तर आतला जो नजारा आहे तर अशा प्रकारे आहे, आपण बघू शकता अशा प्रकारे आहे तो. मला बोलावं लागतं थोडंसं.
त्याच्यामध्ये स्पेशल युनिटची जे काही ऑपरेशनची काही टीम आहे ना, तिथं आत त्यांची सोय पण आहे राहायची वगैरे.
हा.
जर काही इमर्जन्सी लागली, युद्धाची वेळ आली तर आर्मी इथून सुद्धा बाहेर पडू शकते.
अरे बापरे. हा.
बघा इथलं वातावरण आतमधलं, एक साईड जाण्याचा रस्ता आहे आणि एक साईड येण्याचा, असे दोन मार्ग आहेत.
गार लागते की इथं.
आणि इथं वातावरण जे आहे ते पूर्ण थंड आहे, कुठल्याही प्रकारची उष्णता वगैरे नाही. तर हे प पन्नास जे फिफ्टीचा आकडा दिसत आहे आपल्याला, हा स्पीड लिमिटचा आहे. तर एमर्जन्सी बाहेर जाण्यासाठी सुद्धा आपल्याला इथं मार्ग आहे दोन्हीकडे. हे बघा, इथून जाऊ शकतो आपण अशा प्रकारे.
ओपन करून ते हा.
हे ओपन होते आणि त्याच्यानंतर आपण बाहेर सुद्धा जाऊ शकतो. कुठला ॲक्सिडेंट वगैरे झाला तर, अपघात झाला तर तिथं मिलिटरी पण आतमध्ये येऊ शकते. अशा प्रकारे हा इथे बोगदा बनवलेला आहे. आणि वाहनांना पन्नासचा आकडे होतात.
दिसलं का
हो,
तिथे आर्मीसाठी स्टेसाठी ही केलेली सोय सोय सुविधा केलेली आहे.
इथं आर्मी राहण्यासाठी सुद्धा इथं सोय केलेली आहे आतमध्ये. इथं आर्मीला राहण्याची सोय केली आहे. इथं एमर्जन्सी एक्झिट पण आहे, आपण बघू शकता.
आपला
काय नाही का इथं वॉल येतो म्हणल्यावरती काहीतरी त्यांची सोय.
तर अशापर्यंत आपण बोगद्याच्या एंडपर्यंत आलेलो आहोत. आठ किलोमीटर बोगदा जो आहे तो आपला इथं परिपूर्ण झालेला आहे. आणि हा परिपूर्ण बोगदा आपला झाल्यानंतर हे बघा,
हा रस्ता कुठला?
नदी कुठली आहे सर?
सिंध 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 सिंध.
सिंध नदी आहे. सिंध नदी आहे. बोगदा संपला आणि बघा आपण एकदम सोनमर्गला आलो आहे आता.
नदीच्या कडेकडेनं आलो असतो.